नमस्कार. मी माझ्याच मनामध्ये जी भीती निर्माण झाली होती, आध्यात्मिक भीती किंवा ज्याला आपण spiritual fear असं म्हणतो, आणि त्याच्यातून मी कसा बाहेर पडलो याविषयी मी तुम्हाला सांगेल असं मी बोललो होतो. तो हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ बघितल्यानंतर लगेच तो व्हिडिओ बघा, ज्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, कारण की ह्या गोष्टी लहान जरी असल्या तरी देखील त्या खूप मॅटर करतात आणि हळूहळू हळू ह्या वाढत जात असतात. कदाचित वाढत जाण्यापूर्वीच मला ते समजलं किंवा मी त्या क्षेत्राशी निगडीत आहे त्यामुळे मला समजलं आणि मी स्वतःला लवकरात लवकर बाहेर काढू शकलो. अर्थात त्याला वेळ गेला, लवकर जरी म्हटलं तरी देखील त्याला वेळ गेला, पण मी बाहेर पडलो हे मात्र तितकंच निश्चित आहे. कारण की मला अशी भीती वाटायची की ही गोष्ट याच्याचमुळे घडलं की काय, किंवा मला त्यांनी जे सांगितलेलं होतं की 3 गुरुचरित्राची पारायणं कर आणि ते मी लेट केलं म्हणून झालं की काय, ही भीती माझ्या मनामध्ये निर्माण झाली होती. जे पहिल्यांदा बघतात व्हिडिओ त्यांना मी आवर्जून सांगेल की हा व्हिडिओ बघितल्यानंतर तो व्हिडिओ अगोदर बघा, त्याची लिंक मी नक्की देणार आहे. तर मी काय काय केलं हे आपण पाहूया. सर्वात महत्त्वाची गोष्ट की आपल्याकडे CBT आणि REBT या दोन थेरपी सांगितल्या गेल्या आहेत सायकोलॉजीमध्ये. CBTचा अर्थ असा होतो की कॉग्निटिव्ह बिहेवियरल थेरपी आणि REBTचा अर्थ असा होतो की रॅशनल इमोटिव्ह बिहेवियरल थेरपी. या दोघांमध्ये एक चांगली गोष्ट आहे की आपण कोणती पण गोष्ट तर्कशुद्ध विचार करण्याची आपल्याला सवय निर्माण होते. म्हणजे ही गोष्ट घडलेली आहे ते खरंच याच्यामागे हेच कारण आहे का, हा त्याच्यामध्ये फार मोठा विषय असतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट की आपल्याला बाहेर जर पडायचं आहे, पण बाहेर पडताना आपल्याकडे पेशन्स असतील आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की मला तो प्रॉब्लेम आहे, अर्थात तो माझ्या मानसिकतेमध्ये असलेला प्रॉब्लेम आहे, हे मी समजून घेणं आणि ते स्वीकारणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. कारण की होतं असं अलीकडे की मी आत्ता सायकोलॉजीची प्रॅक्टिस करत नाही काउन्सिलिंगची, पण जेव्हा मी करायचो त्यावेळेला की तुम्ही एखाद्या व्यक्तीशी, उदाहरणार्थ माझ्या वडिलांशी बोलून घ्याल का, माझ्या मुलाशी बोलून घ्याल का, माझ्या नवऱ्याशी बोलून घ्याल का, त्यांना ह्या गोष्टीबद्दल माहिती नाही आहे किंवा त्यांना असं वाटतं की मी एखादं काउन्सिलिंग सेशन घेतलं तर मी वेडा झालो की काय, असं काही प्रकार नसतो. कारण की मला देखील जेव्हा काही प्रॉब्लेम आले तेव्हा मी दुसऱ्यांचा सल्ला घेतलेला आहे, मी इतरांकडे गेलेलो आहे. अजून एक प्रसंग माझ्या आयुष्यामध्ये घडला, त्याबद्दल पण तुमच्याशी बोलणार आहे. तो जर तुम्हाला ऐकायचा असेल तर नक्की तुम्ही कमेंट करून सांगा हो म्हणून, तो सर्वांच्या फायद्याचा असणार आहे असं मला वाटतं, त्यामुळे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आता मी काय केलं, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की मी CBTच्या माध्यमातून किंवा REBTच्या माध्यमातून, अर्थात मी स्वतः मला त्या गोष्टी येत आहेत, मी मास्टर नाही आहे त्यामध्ये, पण मला येत आहेत, तरी मी एका व्यक्तीचा सल्ला घेतला. त्या काउन्सिलिंगच्या माध्यमातून मला स्वतःमध्ये फरक पडला. सर्वात महत्त्वाची गोष्ट, ज्या काही स्टेप्स मी फॉलो केल्या त्या तुम्हाला सांगणार आहे. चला मग, तर ॲटोमॅटिक थॉट्स ओळखणे म्हणजे आपोआप येणारे जे विचार आहेत ते ओळखायचे. होतं असं की मी आत्ता विचार करत नाही, पण सडनली माझ्या डोक्यामध्ये विचार आला की अरे आज समजा मी देवपूजा नाही केली किंवा देवपूजा करताना मी हा मंत्र नाही म्हटला तर काय प्रॉब्लेम येईल का? आणि त्याच वेळेला हे असतात ॲटोमॅटिक विचार. असे विचार आल्यानंतर ते विचार लिहून काढायचे. हां, लिहून काढायचे. इथे लिहिण्याला खूप महत्त्व आहे. लिहून काढायचे की समजा मी ही ही गोष्ट केली आणि याच्यामध्ये आज ते माझ्याकडून नाही झालं, किंवा मी रोज गोष्ट करतो आज नाही झालं, तर मग आपणच लिहायचं असतं की खरंच याच्यामुळे प्रॉब्लेम होणार आहे का, होतो का? यामुळे होईल असं की तुम्ही तुमचे जे थॉट्स आहेत, जे विचार आहेत, याचं एका अर्थाने ॲनालिसिस करता आणि एक रेकॉर्डिंग ठेवता थोडक्यात, की मला हा विचार किती म्हणजे दिवसामध्ये किती वेळा आला हा आपण विचार करतो, ते लिहून काढतो आणि त्याच्यामुळे आपलं मन जे आहे ते मन आपल्याला थोडंसं हलकं व्हायला सुरुवात होत असते. तर पहिला जो आहे तो ॲटोमॅटिक थॉट्स, जे आपोआप येणारे विचार आहेत ते आल्यानंतर त्यांना तिथल्या तिथे थांबण्यासाठी आपण त्याला प्रवृत्त करणं आणि त्याच्यामधले आपण तर्कशुद्धता शोधणं की खरंच या गोष्टी घडतात का. पुढचा मुद्दा रिॲलिटी टेस्टिंग, की असं खरंच आत्तापर्यंत किती वेळा झालेलं आहे. म्हणजे होतं असं की आपण समजा सकाळी किंवा आता नवरात्रीचं आपण उदाहरण घेतलेलं होतं की आपण नवरात्रीमध्ये 9 दिवस दिवा प्रज्वलित झाला पाहिजे, राहिला पाहिजे आपल्याला वाटतं. पण जर समजा चुकून काही प्रॉब्लेम आला, अशी घटना घडली की दिव्याने विश्रांती घेतली आणि त्याच वेळेला माझा हात भाजला, म्हणजे दुसरं काही काम करत असताना असं मला हे मेसेज आलेले आहेत, तर भाजला, तर मग त्या दिव्याने विश्रांती घेतली म्हणून काय प्रॉब्लेम झाला का? किंवा मी आज मी जात होतो किंवा जात होते आणि माझा पाय मुरगळला, ओके, आणि मग 2-3 दिवस मला त्रास झाला, त्याच्यामुळे ती गोष्ट घडली का? ते स्वतः रियालिटी शोधायची. असं पूर्वी घडलं होतं का? जर घडलं असेल तर खरंच त्या गोष्टीमुळे नुकसान झालं का? तर नाही झालं. म्हणजे आत्ता जे माझ्या बाबतीत घडलेले आहेत या दोन घटना ह्या भिन्न आहेत आणि त्याच्या मागचं जे भौतिकशास्त्र आहे हे देखील शोधणं तितकंच गरजेचं आहे की भौतिकशास्त्र आहे, कारण की आपण शिकलेले आहोत, आपण सुशिक्षित आहोत, आपल्याला कळतात त्या गोष्टी आणि याच्या माध्यमातून देखील आपण स्वतःला डेव्हलप करू शकतो. कॉग्नेटिव्ह रिस्ट्रक्चरिंग म्हणजे आपल्या विचारांना पुन्हा एकदा विचार करण्यासाठी भाग पाडणं, आपल्या विचारांचं जी काही बांधणी आहे ती बदलणं. मी त्यावेळेला काय केलं की अरे हा प्रॉब्लेम माझ्या मुलाच्या बाबतीत झालेला आहे, तो माझ्यामुळे झाला आहे का? तर कदाचित नाही, कारण की मला त्या गोष्टी करताना मी काही जाणीवपूर्वक नाही केलं, मी ते विसरलो, काही जाणीवपूर्वक नाही विसरलो, काही मधल्या काळात जमलं नाही आहे. मग याच्यामुळे देव रागवणार आहे का? देव एवढा असा लगेच रागवणारा आहे का? तर नाही, देव दयाळू आहे. लहानपणापासून आपण आलेलो आहोत ना की देव दयाळू आहे, देवाला राग येत नाही, देव सगळ्यांच्या चुका क्षमा करतो. दररोज आपण प्रार्थना करतो की मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यानुकोटी, मोरेश्वरा तू घाल पोटी. म्हणजे देव आपले अन्याय पोटात घेतो.
चुका क्षमा करतो, मग आपण का घाबरायचं? कारण की देवाकडे भीती म्हणून न पाहता भक्ती म्हणून पाहणं गरजेचं आहे. आणि ही भक्ती जेव्हा वाढत जाते त्यावेळेला आपल्याला आपल्या मनामध्ये देवाविषयी एक चांगल्या भावना निर्माण होतात आणि त्या भावना अतिशय महत्त्वाच्या असतात. आणि खरंच तो रागवला आहे का? तर रागवत नाही हे स्वतःला सांगणं म्हणजे आपल्या विचारांची पुनर्बांधणी आहे. आणि मी त्या गोष्टी केल्या, नुसत्या केल्या नाहीत, मी लिहायला सुरुवात केली आणि तेव्हा जाणवलं की नाही, असं नाही होऊ शकत, देव त्या गोष्टींना नाही रागवू शकत. म्हणजे मला आत्ता माझे विचार बदलण्याची वेळ आलेली आहे आणि ते विचार बदलायला मी सुरुवात केली. पॉझिटिव्ह थिंकिंग करणं, याच्यामध्ये असं आहे की खरंच जर समजा आपल्याकडून ही चुकी झालेली आहे तर ह्या चुकीनंतर देखील आपल्यावरती ह्या सृष्टीचा, देवाचा आशीर्वाद आपल्यावर आहे. कदाचित यापेक्षा जास्त प्रॉब्लेम झाला असता तो कमी प्रॉब्लेम झाला, कदाचित याच्यापेक्षा जास्त नुकसान झालं असतं ते कमी नुकसान झालं. मी जे आत्तापर्यंत देवाची भक्ती केलेली आहे त्याच्यामुळे हा त्रास कमी झालेला आहे. अर्थात या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या अंधश्रद्धेला आपण खतपाणी घालत नाही आहोत, पण आपल्याला विचार बदलण्यासाठी आपल्या चारी बाजूने विचार करणं देखील तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे अशा प्रकारचं पॉझिटिव्ह थिंकिंग हा देखील आपल्याला खूप चांगला एक पर्याय आहे. त्यामुळे होतं असं की प्रॉब्लेम जो आहे या प्रॉब्लेमकडे बघण्याची दृष्टी आपली बदलते. मी पुन्हा सांगतो की यामुळे प्रॉब्लेमकडे बघण्याची दृष्टी आपल्याला बदलते आणि ती दृष्टी एकदा बदलली आणि बाकीच्या गोष्टी आपण ज्या करत आहोत ह्या आपण करत राहिलो तर हळूहळू हळूहळू आपल्यावरती खूप चांगले, आपल्या मनावरती खूप चांगले संस्कार होतात आणि त्याच्या माध्यमातून देखील आपण स्वतःला खूप चांगल्या प्रकारे डेव्हलप करू शकतो. माइंडफुलनेस आणि रिलॅक्सेशन म्हणजे हा विचार माझ्या मनामध्ये आला आणि त्या विचारांमुळे जर माझ्या त्या सगळ्या सायकल पुन्हा सुरू होत असतील, पुन्हा मला ते ट्रॉमॅटिक काही गोष्टी घडत असतील, तर अशा वेळेला आपल्याला आपल्या श्वासावरती लक्ष केंद्रित करायचं आहे आणि आपले श्वास मोजायचे आहेत. श्वास वेगवेगळ्या पद्धतीने मोजले जातात. उदाहरणार्थ मी श्वास घेतोय, 1 2 3 4, मी श्वास घेतला, 1 2 3 4, मी श्वास थांबवला, 1 2 3 4, मी पूर्ण श्वास सोडला. अशा प्रकारे 1 ते 4 श्वास घेणं, 1 ते 4 श्वास थांबवणं आणि 1 ते 4 श्वास पुन्हा सोडणं हा आहे माइंडफुलनेसमधला सगळ्यात महत्त्वाचा उपाय. आणि तो म्हणजे आपल्याला ताबडतोब रिलॅक्सेशन होणं आणि त्यासाठी फार गरजेचं आहे. ज्या ज्या वेळेला असं काही वाटेल, असा विचार मनामध्ये येईल, त्या त्यावेळेला स्वतःवरती लक्ष केंद्रित करा, स्वतःच्या मेंदूवरती लक्ष केंद्रित करा, स्वतःच्या विचारांवर लक्ष केंद्रित करा. स्वतःला सांगा मी सुशिक्षित आहे, मी शिकलेलो आहे, मला ह्या गोष्टीतून भलेही आज भीती वाटते आहे, पण मी याच्यावर नक्की ओव्हरकम करेल, कारण की ही गोष्ट मला फ्युचरसाठी खूप हानिकारक आहे. अशा प्रकारचे विचार आपण करत गेलो तर पुढच्या काही महिन्यांमध्ये, मी महिने सांगतोय, मी दिवस सांगत नाही आहे, आपल्याला चांगला फरक पडू शकतो. कारण की आपल्याला असं वाटतं की नाही आता प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे माझा, पण तो प्रॉब्लेम जर सबकॉन्शियस माइंडमध्ये असेल किंवा अडकला असेल तर आपल्याला बाहेर पडण्यासाठी खूप वेळ द्यावा लागतो. यामुळे आपलं जे जीवन आहे या जीवनामध्ये अशी एखादी घटना घडते, असा एखादा विचार आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये बसतो आणि त्याची आवर्तनं सुरू होतात आणि आवर्तनं सुरू झाल्यानंतर जी भीती असते ती भीती खरंच खतरनाक असते. यासाठी आत्ताच विचार करणं फार जास्त गरजेचं आहे. पण मला बाहेर पडायला साधारणपणे 2 ते 3 महिने लागले. 3 महिने देखील लागले. अर्थातच मधल्या कालावधीमध्ये माझ्या पोटामध्ये असं काहीतरी वेगळंच काहीतरी व्हायचं, ती भीती माझ्या मनामध्ये बसलेली होती. आणि आपण सप्तचक्र शिकलेलो आहोत, आपण रेकी शिकलेलो आहोत, आपल्याला माहिती आहे की भीती जी आहे ती मणिपूर चक्रामध्ये बसते. कदाचित तशी भीती माझ्या मणिपूर चक्रामध्ये बसलेली होती आणि ती बाहेर पडण्यासाठी अर्थात मी बाकीचं देखील ध्यानधारणा केली. मी मणिपूर चक्र ध्यान केलं, मी मुलाधार चक्र ध्यान केलं आणि मी आज्ञा चक्र ध्यान केलं. ह्या सगळ्या विषयांची माहिती, ही ध्यान कसं करायचं आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये आहेत, थोडं सर्च करा, तुम्हाला सगळ्या गोष्टी त्यातून मिळणार आहेत. आणि नंतर मग मी स्वतःला हळूहळू हळूहळू दूर करू शकलो. हे दूर करू शकणं मला शक्य झालं, लवकर शक्य झालं, कारण की मला साधनेसंबंधित किंवा ध्यानासंबंधित, रेकी संबंधीमधल्या गोष्टी माहिती होत्या. आपल्याला जर आपल्या जीवनामध्ये खरंच प्रगती करायची असेल तर असं एखादं टेक्निक आपण शिकून घेणं गरजेचं आहे. कारण की जेव्हा आपण हे टेक्निक शिकतो त्यावेळेला आपण इतरांना देखील त्या टेक्निकच्या बाबतीतून किंवा टेक्निकच्या माध्यमातून समजून सांगू शकतो की हा प्रॉब्लेम याच्यामुळे झालेला आहे, तर आपल्याला त्या प्रॉब्लेमवर मात करता येते आणि आपण थोडं बिनधास्तपणे सांगू शकतो. त्यामुळे असं एखादं जे काही शास्त्र आहे, रेकी आहे, हिलिंग आहे, किंवा तुम्हाला जर अजून आवड आहे तर तुम्ही सायकोलॉजीमधले जे काही शॉर्ट टर्म कोर्सेस आहेत ते तुम्ही करू शकता. तुम्ही माइंडफुलनेस ध्यान सारखे जे काही उपाय आहेत ते करून घ्या, त्याच्या माध्यमातून देखील तुम्हाला भरपूर फरक पडू शकतो. दिनांक 11 ते 14 ऑक्टोबरला आपला रेकी ऑनलाईन सेशन आहे, लेवल 1 आणि लेवल 2. याच्यामध्ये आपण शास्त्रोक्त आणि रॅशनल रेकी ज्याला म्हणतो, म्हणजे शास्त्रशुद्ध रेकी किंवा ज्या आपल्या मनाला पटणारी आहे तर्कशुद्ध रेकी आपण शिकवतो. आणि हे शिकल्यानंतर एक चांगलं शिक्षण आपल्याला मिळतं रेकीचं आणि त्याच्या माध्यमातून आपण स्वतःची डेव्हलपमेंट करू शकतो. कारण की अनेक वेळा आपण पाहतो की रेकीमध्ये ज्या गोष्टी नाही आहेत त्या देखील अलीकडे टाकल्या जातात आणि कन्फ्युजन जास्त वाढवलं जातं. मी कोणावर टीका करत नाही, कोणाचं काही कोणाबद्दल म्हणत नाही आहे, पण एक तुम्हाला थोडक्यात सांगतो की रेकीमध्ये जे अंधश्रद्धा पसरवणारे जे काही उतारे सारखे प्रकार असतात, उतारे काढतात ना बेसिकली, याबद्दलही आज बोललं जातं. आणि तशा माझ्याकडे सांगितलेले की असं असं तुम्ही पण शिकवता का? मी नाही शिकवत, मी शास्त्रोक्त शास्त्रशुद्ध शिकवतो.
जर कोणाला करायचं असेल तर अधिक माहितीसाठी ह्या क्रमांकावर संपर्क करा, तुम्हाला भरपूर चांगला लाभ याच्यातून मिळणार आहे. तर ह्या गोष्टी तुम्हाला कदाचित आत्ता जे आपण बोललो हे कदाचित तुम्हाला असं वाटेल की काय आहे, तुम्ही देखील जेव्हा अशा काही गोष्टी शिकाल तेव्हा तुम्हालाही जाणवेल की खरंच आपल्याला देखील काही गोष्टीतून मार्ग काढता येतो आणि तो मार्ग अतिशय महत्त्वाचा असतो. त्यामुळे मी पुन्हा सांगेल की व्हिडिओ पुन्हा पहा एकदा आणि तुम्ही स्वतः देखील तितके सजग व्हा आणि अशा प्रॉब्लेममधून स्वतःला कसा मार्ग काढता येईल, इतरांना कशी मदत करता येईल ते तुम्ही नक्की सांगा. व्हिडिओ थोडा मोठा झाला असेल पण तरी हरकत नाही, कारण की चांगलं आपल्याला पाहायचं असेल तर मोठे व्हिडिओ देखील पाहणं तितकंच गरजेचं आहे. धन्यवाद.